नमस्कार. तर आजच्याला मस्त असं मी गव्हाच्या पिठाचं modak बनवणार आहे, तळणीचं. चालली आता माझ्या तयारी. आता ही एक वाटी गव्हाची घेतली, गव्हाचं पीठ, आणि बारक्या वाट्या बेसन पीठ एक वाटी, रवा एक वाटी, तांदळाचं पीठ एक वाटी, आणि इथं तूप घेतलंय ही छोटीशी एक वाटी भरून, आणि इथं चिमूटभर मीठ घेतलंय. तर ते आता मी दुधात मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ टाकू वतून घेतलं. हे बेसन पीठ आहे, आता हे तांदळाचं पीठ आहे, हे रवा आहे, बारीक रवा आहे. आता हे चिमूटभर मीठ आहे. त्यातलं थोडंसं 2 चमचे आपलं सारण बनवाय तूप ठेवणार आहे. सगळं मिक्स करून घेते आता. आता हे पीठ मी दुधात मळून घेणार आहे, थोडं थोडं दूध टाकून. ह्याच्यात रवा असल्यामुळं मस्त असं थोडंसं पातळच मळणार आहे. रवाला फुगायला पातळच पाहिजे. आता मस्त असं मी पीठ मळून घेतलं. आता असाच भिजून देते गडीभर आणि तवर सारण बनवून घेते. एक चमच्याभर खसखस आहे, पावन वाटी मी रवा घेतलाय, आता ते टाकून घेते त्याच्यात. सारण बनवायला मी पावन वाटी रवा घेतलाय, 2 वाट्या खोबऱ्याची चव घेतली नारळाची, आणि एक वाटीभर गूळ घेतलाय. जास्त गोड पण नाही बनवणार, असं मध्यमच गोड बनवणार आहे. चांगला लाल लाल जरत रवा भाजून घेतला, नारळाची चव टाकून घेते आता त्यात.
नारळाची चव परतून घेतली. आता गूळ टाकून घेणार आहे त्यात. जरा मिक्स करून घेतलं. याल दोड टाकून घेते त्याच्यात. पावडर बनवून घेतली बारीक वाटून आणि पिस्त्याचं तुकडं येतं ते टाकून घेते. चांगला आता ह्याचा एक जीव करून घेते सगळ्याचा. त्याच्यामध्ये आता हे मगज टाकून घेते. मगज म्हणजे दाताखाली गावल्यानंतर लय मस्त खायला लागतं. घरात बी फरशी टाकायचं काम चाललंय, त्याच्यामुळं मामाचं आणि त्यांचं तिथं बसल्या त्या कामदारापाशी. माणसं असल्यामुळं मग गप्पा पण लागतात, बोलाय बिलाय लागतं या. मस्त असं आता मी सारण बनवून घेतलं. आता हे सारण गार होऊन देणार आहे खाली उतरून आणि modak बनवायला घेणार आहे. पिठाचा उंडा मस्त असा भिजला या. सारण पण बनवून झालंय तयार, अगदी लवलवीत झालंय आणि गार बी झालंय. आता modak बनवाय घेते. आता modak बनवायचं म्हणजे एक बारीक उंडा तोडून घेतला किंवा तेलाचा हात घ्यायचा, नाही तर मग पिठी घ्यायची, जास्तीत जास्त पिठीच घ्यायची. मी तर पिठीच घेतली. आता मस्त असं त्याच्यात बुडवून जसा पुरणाला उंडा आपण बनवतो असा गोल उंडा बनवणार आहे, अशी पाताळ पारे.
गणपतीच्या दिवसातच माणसाला modak खायला भेटते.
मग काय आता पुरणाला जशी पुरण भरायला वाटी बनवायची अशी बनवली. आता जरा गलासावर त्याला कळ्या पाडून घेणार आहे मी.
आता दीपा, मीना, मयूर, संग्राम, पृथ्वीराज हे शाळेत जाते आणि मग त्यांना त्यांचं सर बोललं असते modak घेऊन या, तर मग banai बनवते आपलं modak.
हा मग काय कोंबडी का काय वर
<laughs> दूध बघ, दूध आलं.
तर मी पण दिवसभर मेंढराकडे होतो. आज पाऊस पण येतो या.
पाऊस आज सारखाच आहे, आता बी चालू आहे बाहेर.
गणपतीत पाऊस असतोच. पहिले हे बाणं वेगळं बनवलं रे तू आज.
आता कळ्या पाडून घेतल्या या. आता या अशा कळ्या पाडल्या असं अलगद काढून या वाटेत हे भरायचा सारण. आता हे सगळं असं modak बनवून घेणार आहे.
त्याशी बनवलेलं ते तांदळाच्या पिठाचं ना?
हा, ते उकडीतलं. आता हे तळून बनवणार आहे का आता बनवून ठेवायचं, सकाळ मग पोरांना न्यायला होत्या ना, म्हणून आपलं आताच काम करून ठेवलं आहे.
आणि आजचं
किंवा असं हातावर जरी कळ्या पाडल्या तरी जमत्यात.
त्या दिवशी लय मदत होते रे बाणाय तुला.
हा होते ना, आता गेली खेळायला.
<laughs> उद्या त्यांच्या सरांना दिल्यावर सर पण खुश होती ना, पोरांनी आणलं मग त्याला modak.
मग काय. हा हा, सगळे आता अभ्यास बारीक चाललाय, तिथं पंगत पडली अभ्यासाची. दीपाचा चाललाय आपला इकडं निकाजीवानी
हा, दीपाचा इकडे चाललंय,
निकाजीवानी. आम्हाला दूध पाहिजे का?
आईचं आणि दादाचं पण चाललंय इकडे जेवण. दीपाचा चाललाय अभ्यास, बाणाय चाललंय वाढायचं दूध.
हे modak म्हणजे आता मी पिठी घेऊनच बनवायचं चाललंय, नाही तर तेलाचा जरी हात घेतला तरी जमतं, पण मी पिठीनेच घेते आणि शक्यतो पिठीच घेतल्यावर ना मस्त येते ते वाळवायला.
आय कटाळ येत असेल नाही का दिवसभर?
येतोय तर काय कटाळा हलवायचं हरभरा बराडलं, डाळ
हा
अरे बाळा ह्याला काय झालं तेव्हा चांगलं.
केली हरभऱ्याची.
हा.
करायचं काहीतरी आपलं खुटं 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 खुटं. आता कांद्याला मारलं तर नाशिक.
काय नाही, काय काम आहेच.
हायच आता बाजरी काढाय आली.
अगदी जावा जावाचं मस्त बाकी चाललंय modak बनवायचं काम. साडे एक सारखे नेसले रे banai तुम्ही आज.
हे साड्या मुंबईवरून आणलेल्या.
हा ना? होय.
हा, कल्याण का मुंबई का कल्याण,
कल्याण कल्याण.
कल्याणवरनं.
हवा साड्या घेतलेल्या का या?
हा, 3 साड्या घेतल्या होत्या असल्या.
ते हजारे साडे आणि तिला 500चा पदर त्यातल्याच का?
त्यातल्या साड्या.
हं. हजारे साडी आणि 500चा पदर म्हणलं 1,500 साडी का काय?
हा बाबा.
हा
आता modak झालं बनवून, तेल टाकून किती कढई चुली ठेवून. पहिल्यांदा दीपाचा modak टाकणार आहे मी.
हा दोघर ना.
हा का दीपातनी बनवलेला आहे. ह्या मोदकला शक्यतो कळ्या नाही पडल्या ना तरी चालतंय, असं बिनकळ्याचं लय मस्त होत्यात. दीपाने छानच बनवलाय.
हम्म.
आता तेल तापलंय का बघाय, त्याला सोडायचा दीपाचा modak. तापला असेल का? लय पण जाळ नाही लावायचा त्याला, हलक्या जाळावर तळून घ्यायचे ते. पहिल्यांदा दीपाचा modak मस्त असा तळून घेतला आता मी. तेल चांगलं गरम झालंय. मला देवा मोर दिवा लावला करा लाव.
ह्याची म्हणजे मळायची चांगली मेहनत घेतली मी. आणि पहिल्यांदा म्हणजे तुपू टाकून चांगलं कालवून घेतलं आणि तेलात परत मळून घेतलं, तेव्हा पिठे मऊ आलं आणि त्याच्या पाऱ्या पण मस्त आल्या आणि modak बी अगदी छान झालं. म्हणजे एवढं बनवलं पण एक पण असा उकडला नाही की फुटला नाही. त्याचे तोंड मस्त असे चिकटावल्यावर, जर चिकाटली नाही तर मग तळताना फुटलं तर अख्ख्या तेलाचा नाश होतो, पण एक बी उकडला नाही तेलात टाकल्यावर. आता चला बाई देवाला निवद दावून घेऊ. मग आता पोरं तर सगळी झोपली.